नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर अमरावतीवरून तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण यवतमाळ जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस चोवीस जी सात जुलै दोन हजार चोवीसला पेपर झाला, या पेपर बी सेटमधील मराठी व्याकरण जे काही प्रश्न आले होते या प्रश्नांचे संभाव्य उत्तर बघूया. मित्रांनो, या पेपरमध्ये शहात्तर प्रश्न शहात्तरव्या प्रश्न क्रमांकापासून मराठी व्याकरण विचारले होते. प्रश्न क्रमांक शहात्तर आहे, मूळ मराठी वर्णमालेत म्हणजे पारंपरिक मराठी वर्णमालेत, ज्याला आपण शास्त्रीय मराठी पण म्हणतो, एकूण व एकूण वर्णाची संख्या विचारली, परंतु कोणती? मूळ मराठी, ज्याला आपण काय म्हणतो आहे, मूळ मराठी म्हणजेच पारंपरिक मराठी. ठीक आहे, मूळ मराठी. तर याच्या योग्य आन्सर राहणार आहे मित्रांनो अठ्ठेचाळीस. आता काहींनी बावन्न घोटलं असेल, परंतु ती आधुनिक मराठीत आहे. मूळ मराठी म्हटल्यावर हे मी तुम्हाला थेरीमध्ये पहा, तुम्ही व्यवस्थित असे प्रश्नच लिहिले आहे आपण का मूळ मराठी म्हणजे शास्त्रीय किंवा पारंपरिक मराठीत वर्ण विचारले तर अठ्ठेचाळीस सांगा, आधुनिक म्हटलं असेल तर बावन्न सांगा. मूळ मराठी किंवा आधुनिक वगैरे असं काही उल्लेख नसेल तर मग मग बावन्न सांगू शकता आपण, उल्लेख असल्यावर अठ्ठेचाळीस. ठीक आहे, म्हणून शहात्तरचा एक क नंबर ॲन्सर बरोबर आहे. सत्याहत्तरवा प्रश्न आहे, मनीचा अर्थ ओळखा. काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही, या म्हणीचा योग्य उत्तर येणार आहे मित्रांनो ब नंबर, रक्ताचे नाते म्हणता तुटत नाही. अठ्ठ्याहत्तरवा प्रश्न आहे, योग्य म्हणीचा वापर करा. निंदा करणाऱ्या माणसाचा आपल्याला फार उपयोग होतो म्हणूनच म्हणतात की काय म्हणतात मग? क नंबर याचा योग्य आन्सर राहणार आहे की निंदकाचे घर असावे शेजारी. हे सहन, डोळ्यात खुपणे म्हणजे सहन न होणे. नंतर ऐंशीवा, उंबराचे फूल म्हणजे दुर्मिळ घटक. मग दुर्मिळ घटक म्हणजे खूप खूप वेळा न दिसणारा, म्हणजे वारंवार न दिसणारा, म्हणजे क नंबर याचा आन्सर बरोबर आहे. एक्क्याऐंशीवा प्रश्न आहे मित्रांनो, मतिगुंग होणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ निवडा. तर मतिगुंग होणे म्हणजे थोडक्यात काय आहे, मतिगुंग होणे म्हणजे आश्चर्य वाटणे. नंतर ब्याऐंशी, निरपेक्ष म्हणजे काय? निरपेक्ष म्हणजे होतो मित्रांनो कशाचीही अपेक्षा नसलेला. त्र्याऐंशीवा प्रश्न आहे, मागच्या काळामध्ये ओझरती नजर टाकणे या शब्दसमूहाकरिता खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. मग मागच्या म्हणजे झालेल्या गोष्टी परत करून पाहणं फास्टमध्ये म्हणजे सिंहावलोकन, ए याचा आन्सर बरोबर आहे. चौऱ्याऐंशीवा प्रश्न आहे, दुःखाने सोडलेला लांब श्वास त्याला म्हणतो मित्रांनो आपण सुस्कारा. आणि कोणत्या शब्दाचे रूप बरोबर लिहिलेले नाही, इथं ब हे चुकलेलं आहे, ठेवून हा उ नाही पाहिजे, व ला उकार पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारे हे पंच्याऐंशीपर्यंत आपण पोहोचलो बघा. नंतर शहाऐंशीवा प्रश्न आहे, अयोग्य शब्द ओळखा. त्याचं योग्य आन्सर आहे बघा, पोत्याची थप्पी ही इथं बरोबर दिलेलं आहे. धान्याची नान इथं आहे धा नाण्याची चवड दिला आहे, इथं चवड नसून इथं योग्य आन्सर काय आहे, चळत. संदर्भ पुस्तकात याचा आन्सर यायला पाहिजे चळत, म्हणजे इथं ब चुकलेला आहे. आणि भाकरीची रास हे सुद्धा इथं चुकलं आहे, धान्याची रास असते, इथं भाकरीची काय असते, चवड असते, च व आणि ड, इथं चवड पाहिजे. ठीक आहे, बघा मी परत इथे एक वेळा व्यवस्थित सांगतो. नाण्यांची चवड दिलं आहे, जे चुकलेलं आहे तिथं पाहिजे चढत, नाण्याची चढत असते. आणि भाकरीची रास नाही, भाकरीची रास नसून धान्याची रास असते. भाकरीची काय असते? चवड, चवड, चवट म्हणजे इथं क पण चुकलेला आहे. हरणाचा कळप बरोबर आहे. म्हणजे शहाऐंशीवा प्रश्न आपण हॅशमध्ये टाकत आहे, कारण याच्यामध्ये दोन प्रश्न चुकले, ब पण आणि क पण. ठीक आहे, हां, चढत पाहिजे तिथे. ठीक आहे, संदर्भ पुस्तकात चढत दिलेले आहे. सत्याऐंशी, किल्ल्याचा जुडगा तसा केळ्यांचा काय? तर केळ्यांचा सर्वांनी हे चुकवलं नसेल, केळ्याचे राहते लोंगर. किंवा प्रश्न आहे, मृत्युंजय या कादंबरीचे लेखक कोण? याचं योग्य आन्सर राहणार आहे शिवाजी सावंत. त्यानंतर मित्रांनो अठ्ठ्याऐंशी नंतर एकोणनव्वदवा प्रश्न आहे, मराठी भाषा दिन कधी कधी असतो? तर हे तर कोणी शक्यतो चुकवलं नसेल, सत्तावीस फेब्रुवारी. ठीक आहे, हा याचं योग्य आन्सर आहे, याचं योग्य आन्सर राहणार आहे मित्रांनो सत्तावीस फेब्रुवारी. नव्वद, आम्हाला आजच्या विद्यार्थ्यात सुदामा नकोत भीम हवेत. इथं सुदामाला आणि भीमला अंडरलाईन आहे, म्हणजे हे मूळचे विशेष नाम आहे, पण वाक्यामध्ये दुसऱ्याला उपमा देण्यासाठी आजच्या विद्यार्थ्यांना ही उपमा म्हणून वापरली आहे. उपमा म्हणून जेव्हा सुदामा भीम हे विशेष नाम आहे, परंतु उपमा म्हणून वापरले आहे. दिलेल्या अधोरेखित शब्द हे उपमा म्हणजे दुसऱ्याला नाव ठेवल्या गेले, उपमा म्हणून वापरल्यामुळे हे काय झाले आहे? सामान्य नाम. म्हणून याचं योग्य आन्सर राहणार आहे सामान्य नाम. आणि हे आपण यावर म्हणून याचं आन्सर राहणार आहे सामान्य नाम क. वर्गात आपण यावर अभ्यासले आहे, चर्चा केलेली आहे, पुस्तकांमध्ये पण आहे हे वाक्य. एक्क्याण्णव आहे, माझे गाव मला फार आवडते. या वाक्यातील गाव, मग तो तिथेवरून आपण लिंग सांगतो, तो ते गाव, तो गाव की ती गाव, तर आपण ते गाव म्हणतो. ते गाव म्हणजेच काय? नपुसक लिंग अ. ब्याण्णव आहे, जो मुलगा अभ्यास करतो तो हुशार होत होतो. या वाक्यात अधोरेखित शब्दाची जात जोला अंडरलाईन केला आहे. जो या सर्वनामाच्या जवळच मुलगा हे नाम आहे. जेव्हा एखाद्या नामाच्या आधी एखादा सर्वनाम येतो तेव्हा तो सर्वनाम सर्वनाम न राहता विशेषणाचं कार्य करतो, तेव्हा अशा सर्वनामांना आपण सार्वनामिक विशेषण म्हणतो. म्हणजेच थोडक्यात सार्वनामिक विशेषण म्हणजेच काय, तर विशेषण. म्हणून याचा आन्सर क तुम्हाला आन्सर कीमध्ये दिलेलं राहील क. नंतर आहे त्र्याण्णवमध्ये प्रश्न, त्र्याण्णव नंतरचा त्र्याण्णव प्रश्न बघा, पुढीलपैकी प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय कोणता? प्रशंसा आपण शाबास, वा, भले, ठीक या शब्दानं करतो, याच्यामध्ये भले हा इथं काय योग्य आन्सर. चौऱ्याण्णव, अपूर्ण वर्तमानकाळातील उदाहरण कोणते? बागडत होती म्हणजे होती म्हणजे भूतकाळ, भूतकाळाचा आहे त्याच्यामुळे येणार नाही. बागडत असते, बागडत असते रीती झाला, बागडली आहे म्हणजे पूर्ण वर्तमान झाला, म्हणजे क याचं बागडत आहेत म्हणजे चालू चालू वर्तमान काळ म्हणजेच अपूर्ण वर्तमान काळ, म्हणून क बरोबर राहील. हिंगाचा खडा म्हणजे तल्लख माणूस, अ बरोबर राहील. त्याच्यानंतर शहाण्णव, शहाण्णवा प्रश्न आहे, गाजर पारखी या अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडा. गाजर पारखी म्हणजेच मित्रांनो काय होतो? कसलीही पारख नसलेला. सत्त्याण्णव, किळस, वीट, टिटकारा या भावनेतून वर्णन जिथे केले असते तिथे कोणता रस होतो? इथं रसवर हा प्रश्न आला होता मित्रांनो, रस. तर रस आपण वर्गात अभ्यासलेला आहे. अपवाद फक्त तुम्ही काही काही लोक रेग्युलर नाही राहत आणि शिकवलेलं असूनसुद्धा मग अबसेंटी राहता आणि मग तुम्हाला असे प्रश्न आले की अवघड जाते. तर बीभत्स रस याचा आन्सर आहे. मराठीत एकूण नऊ रस आहे आणि काव्यगुण जर म्हटलं तर दहा आहे, हे लक्षात ठेवाल. नऊ रसपैकी हा बीभत्स रस म्हणजे वीट म्हणजेच काय उलटी वगैरे, टिटकारा, ही बोटी चगडीत का बसली, हे रामरे लाळी, असे उदाहरण आपण अभ्यासले होते. थेरीत असेल तुम्ही पाहून घ्याल, आपल्या थेरीत आहे ते. अठ्ठ्याण्णव आहे मग समानार्थी शब्द लिहा. निर्झर याचा अर्थ होतो मित्रांनो झरा. अशा प्रकारे यवतमाळ या पोलीस भरतीला आज आलेले प्रश्न मराठीचे आपण अभ्यासले. Thank you, धन्यवाद.